जय शिवराय मित्रांनो, मी rohitbare आपला आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण 12 व्होल्टचे LED तोरण ऑर्डर आलेली आहे, तर ते आता 55 फुटाचे आपण बनवणार आहोत. जर आपण BareElectricals या यूट्यूब चॅनलवरती नवीन असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया व्हिडिओला. आपण आता पहिलं केबल टाय लावून घेऊया आपल्याला, कारण एका साईडला बल्ब दिसण्यासाठी केबल टाय लावणे गरजेचं असतं. तर मग पहिलं केबल टाय लावूया. आपण पाहू शकता. आता उरलेल्या cable tie, extra cable tie ते कट करून टाकूया, जेणेकरून त्याला फिनिशिंग व्यवस्थित येईल. अशा प्रकारे आपल्या सगळ्या केबल टाय कट करून घेऊया आणि आपल्याला ऑर्डरप्रमाणे किती बल्ब लावायचे ते आपण बघूया. तर जवळजवळ आपल्याला एक 55 फुटाची एक ऑर्डर आलेली आहे, त्याप्रमाणे आपण आता ही बनवत आहोत ऑर्डर. हे बघा, आपण आता 1 2 3 4 5 6 6 6 बल्बप्रमाणे कट करून घेतलेले आहेत आणि आपल्याला आता ऑर्डर एक मोठी असल्यामुळे सगळे कलर आपण याच्यामध्ये वापरलेले आहेत. आपण पाहू शकता, हे सगळे आपण कट करून ठेवलेले आहेत आता कलर. 1 2 3 अशा प्रकारे आपण सगळे आता कलर कट करून ठेवलेले आहेत. पाहू शकता 6-6 बल्ब प्रमाणे. आता स्लीवचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, आपण पाहू शकता. त्याला ज्या हिशोबाने पाहिजे त्याप्रमाणे आपण छोटे छोटे कट पीस करून घेतलेले आहेत, जेणेकरून आपण स्लीव टाकली की वायर जोडली की त्याला गरम केल्यावरती आपलं काम ओके होऊन जाईल. अशा प्रकारे आपण कट करून घेतलेले आहेत आणि आपण आता त्या वायरमध्ये विणून घेऊया. आपण आता रस्सी आणि दोन वायर असे एकत्र ठेवलेले आहेत. तर स्लीव या वायरमध्ये आपण फटाफट टाकून घेऊया. आपल्याला 50 स्लीव टाकून घ्यायला लागणार आहेत दोन्ही ह्याच्यामध्ये, 50 50 50 फुटाचे असल्यामुळे ते आपल्याला 50-50 फुटाचे करून घ्यायला लागणार आहेत.
अशा प्रकारे आपण दोन्ही टर्मिनलमध्ये ते सगळं टाकून घेऊया. जरा सगळं जोडायला बराच वेळ जातो, पण मेहनतीशिवाय आपल्याला फळ मिळणार नसतं, त्यामुळे सगळं पण थोडी मेहनत घ्यायलाच पाहिजे. त्या सारख्या ऑर्डर चालूच असतात. ऑर्डर आले की तुम्हाला नक्कीच व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेन जर वेळ मिळाला तर, कारण दुकानाचं सगळं सांभाळून हे गोष्टी करायला लागतात मला. आणि आता आपल्याला या सगळ्या व्हिडिओ आपल्या नवीन चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, BareElectricals या चॅनलवरती. तर चॅनलवरती नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण rohitbare या यूट्यूब चॅनलला खूप चांगला मला असं प्रतिसाद दिलात. तसंच आता आपल्या BareElectricals या यूट्यूब चॅनलला त्याप्रमाणे मला सहकार्य करा. आपल्याला ह्याच्यावरती सगळ्या नवीन नवीन गोष्टी मला पाहायला मिळणार आहेत. मी जेवढ्या माझ्या जमतील तेवढ्या मी वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या आता विणून घेऊया. आपण पाहू शकता मी कशा प्रकारे सगळे 12 व्होल्टची LED तोरणं कशी एका लाईनीमध्ये लावून घेतलेली आहेत आणि आपल्याला लागतील तशी एक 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 काढायची आणि ते पुढे एक एक फुटावरती जोडायचं. पण आपण आता सुरुवात करत आहोत तोरणं जोडायला. जोडण्यासाठी स्लीव गरम करण्यासाठी माझ्याकडे हे बघा, आपण पाहू शकता ही सोल्डर गन आहे आणि काही जण आपला लायटर वापरतात. जर लाईट वगैरे गेला तर तो लायटर उपयोगी पडतो. मी बरेच दिवस लायटरने काम करायचो, पण आता सोल्डर असल्यामुळे मी बराच वेळ असल्यामुळे ती मी सोल्डर गन वापरतो. तर आपल्याला कोणतं योग्य वाटतं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सोल्डर गन ओके वाटते की लायटर ओके वाटतो ते फक्त मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण आता सोल्डर गनने काम करायला सुरुवात करणार आहोत. पाहू शकता सोल्डर गन इथे गरम करत ठेवलेली आहे मी. आता एक एक फुटावरती आपण एक एक तोरण घेऊन ते सगळं काम करायला सुरुवात करणार आहोत. आपल्याला त्यासाठी लागणार आहे वायर स्ट्रिपर लागणार आहे. माझ्याकडे एक छोटासा स्ट्रिपर आहे, फक्त ते बॅलन्स करून वायर बरोबर कट करावी लागते. तुम्ही पाहू शकता हा पहिला आपण एक फुटाचा पीस आहे तो असं सोडणार आहोत आणि त्याच्या पुढे पासून सुरुवात करणार आहोत, कारण एखाद्या वेळेस कोणाला दोरी बांधायची झाली तर त्याला ते बरं पडतं. जर पुढे चोक वाढवायचं असेल तर तिथून ते समोर सप्लाय घेऊ शकतात. तर आपण पुढे एक फुटाचा तुकडा सोडून मग पुढे आपण सुरुवात करणार आहोत.
तुम्ही पाहू शकता आपल्याला मोबाईल आपल्याला समोर व्हिडिओमध्ये दिसत असेल व्यवस्थित. अशा प्रकारे आपण दोन पीसमध्ये कट करून घेऊया. हे बघा, छोटा कट लावायचा म्हणजे जेणेकरून आपल्या आतमध्ये कॉपर व्यवस्थित दिसायला पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे आपण व्यवस्थित कट करून घ्यायचा. आपल्यासमोर कॉपर दिसत असेलच. हे बघा, अशा प्रकारे कॉपर आपल्याला समोर दिसत असेल. त्याचप्रमाणे एक अशी आपल्याला एक पीस पीस रबर लावलेले त्याला, जेणेकरून पडू नये म्हणून. ते सोडायला लागणारच आहेत, कारण प्रत्येक वेळाला ते शक्य होणार नाही आपल्याला की रबर सोडून काढायला. तर आपण आता एक पीस घेतलेला आहे जोडण्यासाठी, बाकी सगळं इथेच लावून ठेवूया. याच्यामध्ये पण आपल्याला आपण पाहू शकता कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसत असेलच. याच्यामध्ये दोन कलर आहेत, एक संपूर्ण दोन्ही व्हाईटच आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला फरक समजत असेल बघा जरा, काय वेगळं वाटतंय का? तर याच्यामध्ये वेगळं असं आहे, एक व्हाईट आणि याला एक छोटीशी लाईन दिलेली आहे कलरची. प्रत्येक बल्बला अशा प्रकारे लाईन असणार आहे, अशा प्रकारची सगळ्या याला कलरमध्ये लाईन असणार आहे. तर ती आपण फेज प्लस करायची आणि ही दुसरी आहे ती मायनस करायची, म्हणजे आपल्याला तोरण बनवायला सोपं जातं. पण ते आपण सोलून घेऊया. अशा प्रकारे आपण सोलून घेऊया ती, आणि थोडा पीळ मारायची की जेणेकरून वायर व्यवस्थित काढायलाही बरे पडते आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. तर आपण ह्या ब्लॅक कलरला पहिलं करून घेऊया. ब्लॅकला आपण पूर्ण असणारा व्हाईट लावलेला आहे आणि हिला आपण एक हे दिलेलं आहे, काय म्हणतात त्याला आपण, एक वेगळा कलर दिला आहे, तो आपण प्लस म्हणून जो हे करणार आहोत आपण, आणि ब्लॅक ही न्यूट्रल म्हणून आपण वापरणार आहोत, म्हणजे मायनस वापरणार आहोत आपण. अशा प्रकारे आपण दुसरे तोरण दुसरे आपण टर्मिनल आपण जोडून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण दोन्ही टर्मिनल व्यवस्थित वायर जॉईंट मारून घेतलेला आहे. तर आपण पहिले आपण स्लीव वायरमध्ये आपण टाकलेली आहे ती एक एक स्लीव आपण पुढे घ्यायची आहे. मला माहिती आहे व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, पण आपल्याला समजल्याशिवाय त्याचा व्हिडिओचा काहीच उपयोग होणार नाही आहे. पण त्यामुळे आपण सगळी व्यवस्थित आपण समजून घ्यायचं आहे प्रत्येक गोष्टी बारीक बारीक. मग ते तर माझ्याकडे आता सोल्डर शोल्डर गन असल्यामुळे आपण आता अशी गरम करून घेऊया व्यवस्थित मस्त अशी स्लीव. तर आता रोडवरती दुकान असल्यामुळे सगळं आवाज येत असेल आपल्याला गाड्यांचा वगैरे. आणि आपण दुसऱ्या टर्मिनलला आपण लायटरने ट्राय करूया की आपण कसं एकदम प्रॉपर होतं की कसं काय ते. हे बघा, अशा प्रकारे आपण लायटरने जाऊया, कारण लायटरने असेल तर आपले शोल्डर गन नसेल तर आपण लायटर आपल्या जवळच्या दुकानात मिळेल, काय एवढा विषय नसतो. तर अशा प्रकारे आपण आता एक आपण हे जोडून घेतलेलं आहे. त्या वायर फोल्ड मारायची, जेणेकरून असा प्रॉब्लेम व्हायला नको की जेव्हा आपण आपली केबल टाय आहेच, जेव्हा आपण वायर किंवा रशी ओढतो तेव्हा त्यातून वायर किंवा असं दूर सुटायला नको, म्हणून तर मस्त अशी केबल टाय मारून घ्यायची. मग आपला असा पुढचा अशा प्रकारे पण सगळे अशा प्रकारे आपले सगळे तोरणे आपण फटाफट फटाफट जॉईन करत न्यायची. प्रकारे आपण सगळे आता फटाफट कट करायचं आहे. मग समजलेच असेल कसं आता कट करायचं कसं काय सगळ्या गोष्टी. बघा, ही दुसरा आता कलर दिलेला आहे आपण पाहू शकता. अशी पिवळी मारायची आहे, व्हाईट प्लस पांढरा असं दोन्ही कलर आहेत त्याला. पिवळ्याला एक कलर दिलेली आपण देऊया. असं फटाफट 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 सर्व जोडून घेऊया. आपल्या लक्षातच आलं असेल कसं मी जोडतोय ते. बऱ्यापैकी मार्केट बंद व्हायला सुरुवात झालेली आहे. आता रात्रीचे वाजलेत बरोबर 9:30 वाजलेले आहेत. बऱ्यापैकी आता दुकानं बंद व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आपण स्लीव शोल्डर गन गरम असेल ना, सगळ्या गोष्टी फटाफट फटाफट होत जातात. प्लस स्लीव गरम करून फक्त हे करायचं असते. तर का शोल्डर गन गरम झाली की आपलं काम कसं फटाफट होत जातं. मला कमेंटमध्ये नक्की सांगा की आपल्याला कोणत्या कोणत्या व्हिडिओ आवडतात आणि त्या कोणत्या व्हिडिओ आपल्याला बघायला माझ्याकडून आवडतील, तेही कमेंटमध्ये नक्की सांगा मला. अशा प्रकारे केबल टाय मारून घेऊया त्याला.
अशा प्रकारे आपण फटाफट सगळ्या जोडून घेऊया. आपण आता 400 वॅटचा चोक घेतलेला आहे, तो ओपन करून बघूया. 400 वॅट 12 व्होल्ट आपण चोक घेतलेला आहे. इथे टर्मिनल बघा, व्यवस्थित लिहिलेलं आहे LNG, त्या पुढे V1 V1 V minus V minus V minus V plus V plus V plus. तर ते आहे त्याची आपले दिल्या तोरणावरून आलेला सप्लाय हा आपण इथे देणार आहोत आणि बोर्डातून आलेला सप्लायला L आणि N देणार, L आणि Nला तो सप्लाय जाणार आहे. अशा प्रकारे आपण त्याला आता सप्लाय देणार आहोत. आपण आता सप्लाय देणार आहोत V मायनसला आपण आता ब्लॅक वायर देणार आहोत. आणि ते आपण V प्लसला आपण येलो वायर देणार, म्हणजे प्लस पॉझिटिव्ह टर्मिनल देणार आहोत. अशा प्रकारे आपण सप्लाय दिलेला आहे. आणि आता आपला सप्लाय मेन बोर्डातून आलेला सप्लाय आपण आता कसं देणार ते पाहणार आहोत. बघा, आपण आता इथे L आणि N देणार आहोत. अशा प्रकारे आपण त्याला सप्लाय आता चालू करून बघूया. अशा प्रकारे आपलं तोरण चालू झालेलं आहे. आपण पाहू शकता की सुंदर असं तोरण चालू झालेलं आहे.
फायनली आपलं तोरण संपूर्ण बनवून झालेलं आहे. आपलं हे जवळजवळ आता 55 फुटाचं तोरण आहे. आपण त्याला आता ह्या दोन वायर कट करून त्याला सप्लाय देऊन बघूया की कसं पेटतं आणि काय ते. पाहू शकता की हेवी झाले तोरण ते. आपण आता हा केबल टाय उरलेला आहे ते आपण कट करूया, जेणेकरून त्याला व्यवस्थित फिनिशिंग देता येईल आपल्याला. सगळ्या केबल टाय आपण एक्स्ट्रा त्या कट करून टाकायच्या. अशा प्रकारे आपल्या सगळ्यांना असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. सगळं आपण केबल टाय कट करून टाकायच्या त्या.